नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही एक सुंदर वीण आहे. ही वीण एकच ओळीची आहे आणि दोन्हीबाजूनी एकसारखीच दिसते. विणायला एकदम सोपी अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन तयार होते. ही वीण दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. हे बघा, अतिशय ठसठशीत अशी ही वीण आहे. ही वीण विणण्यासाठी 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिला टाका हा एजिंगचा. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, सुईच्या पाठीमागच्या बाजूने पहिला आणि हा जो दुसरा टाका आहे त्याच्यामधून याप्रमाणे सुई घालायची. हा टाका विणून घ्यायचा याप्रमाणे. हा टाका काढायचा नाहीये, तो टाका पुन्हा उलट विणायचा आणि मग हा टाका काढून टाकायचा आहे. त्यानंतर धागा बाहेर, पाठीमागून 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा आहे. हेच 3 टाके ओळ संपेपर्यंत पुन्हा पुन्हा विणायचे आहेत. हेच रिपिटेशन आहे. आत धागा घ्यायचा, या दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई काढायची, हा एक नवीन टाका विणायचा. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो उलट विणायचा, मग टाका काढून टाकायचा, धागा बाहेर, 2चा 1 पाठीमागून सुलट विणायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा. हेच रिपिटेशन करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. हा टाका आणि हा टाका याच्यामधून सुई घालून हा टाका विणायचा. त्यानंतर हा पहिला टाका उलट विणायचा, टाका काढून टाकायचा आणि नंतरचे 2 टाके आहेत त्याचा पाठीमागून 2चा 1 करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. खूप छान दिसते ही वीण. ही वीण रोल वगैरे काही होत नाही, तर ही वीण तुम्ही टोपीसाठी, स्कार्फसाठी, त्याचप्रमाणे मिक्स मॅच स्वेटरसाठी, इव्हन रिपसाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे लवकर लवकर ही वाढते, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. जिथे आपल्याला कमी वेळात जास्त विणकाम करायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. एकदम नवीन अशी ही वीण आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण सुद्धा नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.